गणपती बाप्पा मोरया. मंडळी, आपल्या हृदयात, आपल्या घरात, आपल्या जीवनात आनंद, उत्साह आणि सकारात्मकता घेऊन येणारे विघ्नहर्ता श्री गणेश आता काही दिवसांतच आपल्याकडे येत आहेत. यंदा गणेश चतुर्थीचा शुभ दिवस 27 ऑगस्ट 2025 रोजी आहे. त्या दिवशी बुधवार येतोय. तर गणपती बाप्पांचे आगमन म्हणजे आपल्या जीवनात एक नवी ऊर्जा, नवी संधी आणि नव्या आशेची किरण. तर आज आपण जाणून घेणार आहोत की मिथुन राशींच्या जातकांसाठी या गणेशोत्सवात गणराय काय खास घेऊन येत आहेत ते. तर चला सुरुवात करूया व्हिडिओला. पण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण मी तुम्हाला मिथुन राशीच्या जातकांनी असे कोणते उपाय गणेश चतुर्थीच्या दिवशी करायचे आहेत ते व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, ज्याच्यामुळे तुमच्या आयुष्यात भरभराट आणि सुखसमृद्धी येईल. तर मिथुन राशीचं करिअर आणि व्यवसाय. मिथुन राशीच्या मित्रांनो, गणपती बाप्पा तुमच्यासाठी करिअरमध्ये नवीन मार्ग उघडत आहेत. ज्यांच्या कामात अडथळे येत होते त्यांना आता प्रगतीची संधी मिळणार आहे. नोकरीत प्रमोशन तर व्यवसायात नवीन करार किंवा भागीदारीची शुभवार्ता मिळू शकते. आर्थिक स्थिती कशी राहणार आहे तुमची? आर्थिक क्षेत्रातही गणपती बाप्पा आनंदाची बातमी घेऊन आले आहेत. अडकलेले पैसे परत येण्याची शक्यता आहे. गुंतवणुकीतून लाभ मिळेल. घरासाठी किंवा संपत्तीशी संबंधित शुभ निर्णय या काळात घेतले तर त्याचा फायदा तुम्हाला होईल. तर गणेशोत्सवात घरात प्रेम, आनंद, ऐक्य वाढेल. मिथुन राशीवाल्यांसाठी जुन्या गैरसमजुती दूर होण्याची संधी मिळेल. लग्न ठरविण्यासाठी योग्य वेळ आहे. जोडप्यांच्या आयुष्यात गोडवा वाढेल. तर विद्यार्थ्यांसाठीही हा काळ विशेष आहे. गणपती बाप्पांच्या कृपेने अभ्यासात लक्ष केंद्रित होईल आणि यशाची संधी वाढेल. स्पर्धा परीक्षांमध्ये चांगले यश मिळवण्याची शक्यता आहे. आरोग्याच्या दृष्टीनेही हा काळ शुभ आहे. जुन्या आजारांपासून दिलासा मिळेल. उत्साह आणि ऊर्जा वाढेल. फक्त आहार आणि दिनचर्येत शिस्त पाळल्यास अधिक लाभ होईल. मंडळी, गणपती बाप्पा हे फक्त घरातले पाहुणे नाहीत, ते आपल्या जीवनाचे मार्गदर्शक आहेत. ते आपल्या जीवनातील अंधार दूर करून उजेड पसरवतात. तर मिथुन राशीच्या जातकांनो, तर गणेश चतुर्थीच्या दिवशी तुम्ही असे कोणते उपाय करा की ज्यामुळे गणपती बाप्पा तुमच्यावर प्रसन्न होऊन तुमच्या जीवनामध्ये सुखसमृद्धी निर्माण होईल. तर पहिला उपाय आहे, दुर्वा आणि मोदक अर्पण करा. मिथुन राशीवाल्यांनी बाप्पाला 21 दुर्वांचा शेंद्री बांधलेला झोत अर्पण करावा. सोबत 5 किंवा 11 मोदकांचा नैवेद्य ठेवा. यामुळे आयुष्यातील अडथळे दूर होतात आणि करिअरमध्ये प्रगती मिळते. दुसरा आहे उपाय, गणपती मंत्राचा जप करा. गणेश चतुर्थीच्या दिवशी किमान 108 वेळा ओम गणपते नमः हा जप करा. मिथुन राशीवाल्यांना या मंत्र जपामुळे मनाची अस्वस्थता दूर होईल आणि सकारात्मक ऊर्जा मिळेल. तिसरा उपाय आहे, मिथुन राशीचा कारक ग्रह बुध आहे. त्यामुळे बुध ग्रहासाठी पिवळ्या रंगाचे फूल किंवा वस्त्र शुभ मानले जाते. गणपतीला पिवळे फुलं अर्पण करा आणि शक्य असल्यास पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. चौथा उपाय आहे, गणेशाला गूळ आणि हरभरा द्या. बाप्पाला गूळ हरभरा अर्पण केल्यास आर्थिक स्थिती मजबूत होते. मिथुन राशीवाल्यांसाठी हा उपाय विशेष फलदायी मानला जातो. पाचवा उपाय आहे, मुलांना किंवा विद्यार्थ्यांना वह्या पेन दान करा. गणपती बाप्पा हे बुद्धीचे दाता आहेत, म्हणून गणेश चतुर्थीच्या दिवशी मुलांना पेन, वह्या किंवा अभ्यासासाठी लागणारी साधनं दान केल्यास बुध ग्रह बलवान होतो आणि शिक्षण व करिअरमध्ये यश मिळते. सहावा उपाय आहे, रात्री दिवा लावा आणि प्रार्थना करा. गणेश चतुर्थीच्या रात्री तुळशीच्या झाडाजवळ किंवा देवघरात तुपाचा दिवा लावा. मनात प्रार्थना करा, गणपती बाप्पा आमचे अडथळे दूर करून जीवनात शांती, समृद्धी, आरोग्य द्या. हे सोपे पण प्रभावी उपाय गणेश चतुर्थीच्या दिवशी केल्यास मिथुन राशीवाल्यांना करिअर, आर्थिक स्थिती, शिक्षण आणि नातेसंबंधात मोठा फायदा होतो. तर मंडळी, गणपती बाप्पा हे फक्त आपल्या घरातले पाहुणे नाहीत, ते आपल्या प्रत्येक श्वासात वसलेले आहेत. ते आपल्याला नेहमी शिकवतात की अडचणी कितीही मोठ्या असल्या तरी श्रद्धा आणि प्रयत्न सोडू नका. मिथुन राशीच्या जातकांनो, या गणेश चतुर्थीला बाप्पाच्या चरणी बसून छोटासा संकल्प करा, मी माझ्या आयुष्यातील अडथळे दूर करून नवी उमेद, नवा आत्मविश्वास आणि नवी ऊर्जा घेऊन पुढे जाणार आहे. गणराया तुमच्या श्रद्धेला कधीच वाया जाऊ देत नाहीत. ते नेहमीच आपल्या भक्तांची ओढ ऐकतात आणि योग्य वेळी योग्य दिशा दाखवतात. तर चला आपण सारे मिळून प्रेमाने आणि भक्तीने म्हणूया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवीन नवीन भक्तिमय आणि माहितीपर व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.